अहिल्यानगर शहरात मोहरम निमित्त काढण्यात आलेली विसर्जन मिरवणूक रात्री पार पडली. यावेळी छोटे बारा इमाम इमामे हुसेन व मोठे बारा इमाम इमामे हसन या सवाऱ्यांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. सवारी छोटे बारा इमाम मंगलगेट येथे आली असता मोठे बारा इमाम यांची सवारी पारंपरिक पद्धतीने उठविण्यात आली. संपूर्ण शहरात छोटे बारा इमाम यांची मिरवणूक काढण्यात आली होती. रविवारी मोहरम विसर्जन मिरवणुकीला दुपारी बारा वाजता शहरातील कोठला व मंगलगेट हवेली येथून प्रारंभ झाला. या हुसेन या हुसेन अशा घोषणा, सरबताचे वाटप आणि सवारी दर्शनासाठी भाविकांची उडालेली झुंबड अशा वातावरणात मिरवणूक मार्गस्थ झाली. ताबूत सवारीसोबत आणि मिरवणूक मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोठला येथून कोठला छोटे इमाम हुसेन सवारीने विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. शहरातील चौका चौकात मुस्लिम बांधव उपस्थित होते. मिरवणुकीत भाविकांची मोठी गर्दी होती. मिरवणुकीदरम्यान भंडारा व सरबताचे मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. प्रथेनुसार सरबताच्या पाच गाड्या मिरवणूक मार्गावर लावण्यात आल्या होत्या. परिसरात ही सवारी खेळविण्यात आली. ही मिरवणूक पाहण्यासाठी कोठला परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. मिरवणूक सायंकाळी उशिरापर्यंत पंचपीर चावडी, जुनी महापालिका, सबजेल चौक परिसरात होती. रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी दिल्ली गेटमधून मिरवणूक बाहेर पडली. रात्री परंपरेनुसार सावेडी परिसरातील विहिरीत विसर्जन झाले.